mushroom curry किंवा साध्या सोप्या भाषेमध्ये म्हणायचं म्हटलं ना तर मशरूमची भाजी बनवण्याची प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. मी ज्या पद्धतीने बनवली ना त्या पद्धतीने ही भाजी अतिशय भन्नाट अशी बनवून तयार झालेली होती. चला रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर मशरूमची भाजी बनवण्यासाठी सर्वात अगोदर इथे आपल्याला मशरूम घ्यायचे आहेत. तर इथे मी दोनशे ग्रॅम असे मशरूम घेतलेले आहेत. याला अगोदर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं, साफ करून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी इथे मी चिमूटभर मीठ घालून घेतलं आणि थोडंसं पाणी घालून याला छान चोळून घेत आहे, जेणेकरून याच्यावर जी काही घाण असेल ती सर्व निघून जाईल. आणि नंतर आपल्याला याला दोन ते तीन वेळा पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुवून झाल्यानंतर आपल्याला याला छान असं कट करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला मशरूमची भाजी बनवायची आहे. तर तुम्ही ते पाहू शकता, अशा पद्धतीने याला मी स्वच्छ करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला याला हव्या त्या आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे. मशरूम आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरतात. जे कोणी नॉनव्हेज खात नसतील ना त्यांनी तर अवश्य ही मशरूमची भाजी खायला पाहिजे. याच्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं, तसेच व्हिटॅमिन डी पण असतं. त्याच्यामुळे ही भाजी आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरते. आपण मशरूमची भाजी बनवू शकतो, तसेच आपण मशरूमचा पुलावसुद्धा बनवू शकतो. तर ही भाजी आठवड्यातून एखाद्या वेळेस तर नक्कीच खायला पाहिजे. तर इथे अशा पद्धतीने आपले मशरूम कट करून झालेले आहेत. आता राहिलेले जिन्नस पण आपण अशाच पद्धतीने कट करून घेऊयात. नंतर इथे मी अशा पद्धतीने एकदम बारीक आकारामध्ये कांदा कट करून घेत आहे आणि सोबतच आपल्याला इथे टोमॅटोसुद्धा कट करून घ्यायचा आहे. तर मंडळी, टोमॅटो कट करत असतानासुद्धा आपण जेव्हा टोमॅटो कट करतो ना त्याच्यामधील बिया आपल्याला ह्या पूर्णपणे काढून टाकायच्या आहेत, कारण ह्या पचायला जड असतात आणि ज्यांना कोणाला किडनी स्टोन असेल ना त्यांच्यासाठी तर ह्या खूप हानिकारकच असतात. त्याच्यामुळे कधीही टोमॅटो कोणत्याही भाजीमध्ये वापरायचे असेल ना तर तुम्ही त्यामधील बिया अवश्य काढा. अशा पद्धतीनं टोमॅटोमधील मी बिया काढून घेतल्या आणि टोमॅटो पण इथे कट करून घेतलेला आहे. नंतर आपल्याला थोडीशी कोथिंबीर लागणार आहे, तीसुद्धा इथे मी कट करून घेते. तर चला आता मशरूमची भाजी करूयात. तर त्याच्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये दोन पळी तेल टाकून घेतलेलं आहे. नंतर आपल्याला इथे तेजपत्ता टाकून घ्यायचा आहे. सोबतच मी एक चमचाभर जिरे घालून घेतले आणि नंतर आपल्याला इथे एक विलायची घालायची आहे, जे की छोटी विलायची असते ती विलायची घालायची आहे आणि दोन ते तीन काळी मिरी घेतलेली आहे. तुमच्याकडे दालचिनी असेल ना तीसुद्धा घालून घ्या, माझ्याकडे संपलेली होती त्याच्यामुळे मी इथे घातलेली नाही. नंतर बारीक कट करून घेतलेला कांदा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला तीन ते चार मिनिटं छान असा परतून घ्यायचा आहे.
तर मंडळी, तुम्ही इथे कांदा आणि टोमॅटो याची ग्रेव्हीसुद्धा बनवू शकता आणि मी सुद्धा इथे ग्रेव्हीच बनवणार होते, परंतु झालं काय, ऐनवेळी माझा मिक्सरचा जार खराब झाला आणि तरीसुद्धा मी ज्या पद्धतीने ही भाजी बनवली ना ती भाजी अतिशय भन्नाट अशी बनवून तयार झालेली होती. व्हिडिओ तर मी शूट करतच होते, परंतु ऐनवेळी मिक्सरचा जार खराब झाल्यामुळे इथे कांदा आणि टोमॅटोची ग्रेव्ही न बनवता मी कांदा आणि टोमॅटो एकदम डायरेक्ट अशा पद्धतीने छान शिजवून घेतला आणि भाजी चवीला खूप छान अशी झाली होती. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूयात. तर इथे तुम्ही कांदा आणि टोमॅटो मस्त मिक्सरच्या जारमध्ये वाटून तशी पण भाजी बनवली ना तरी ती पण छानच होते. इथे कांदा आपला छान असा परतून झालेला आहे. पाच ते सहा इथे कढीपत्त्याची पाने पण मी घालून घेतली आहे आणि नंतर इथे मी कट करून घेतलेला टोमॅटो याच्यामध्ये घालून घेत आहे आणि याच्यामध्ये आपल्याला मीठ पण घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे ना टोमॅटो पटकन शिजतो आणि आपली भाजीही लवकर बनते. तर कधीही कांदा आणि टोमॅटो आपल्याला तेलामध्ये परतायचं असेल तर मीठ घालून घ्यायचं, म्हणजे पटकन टोमॅटो आपला शिजतो. नंतर इथे मी लाल मिरची पावडर घेतली, ती घालून घेतलेली आहे. एक चमचावर लाल मिरची पावडर घेतली, अर्धा चमचावर काळा मसाला घेतला आणि पाव चमचा इथे हळद घेतलेली आहे. हे घालून घेतल्यानंतर परत आणखीन एकाच मिनिटभर मसाल्यासोबत छान असं याला परतून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपला कांदा आणि टोमॅटो छान असा शिजलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि याला परत थोडंसं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. सोबतच इथे मी थोडासा लसूण ओबडधोबड वाटून घेतलेला आहे, तो पण याच्यामध्ये घालून घेतला आणि थोडंसं पाणी घालून घेणार आहे आणि दोन ते तीन मिनिटं याला छान असं शिजवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने ही भाजी एकदा तुम्ही बनवून पहा, चवीला अतिशय भन्नाट होते आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये सुद्धा एकदम झटपट अशी बनवून तयार होते. इथे मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. याच्यावरती झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं छान शिजवून घ्यायचं, म्हणजे आपले सर्व मसाले छान असे शिजतात. आणि याच्यामध्ये सर्वात शेवटी आपल्याला कट केलेले मशरूम घालून घ्यायचं आहे. मशरूम शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे मशरूम हे सर्वात शेवटी घालून घ्यायचे आणि अगदी झटपट सकाळीच्या घाई गडबडीमध्ये टिफिनमध्ये देण्यासाठी अशा पद्धतीने एकदा तुम्ही भाजी बनवून पहा. पौष्टिक तर आहेच, परंतु चवीला अतिशय भन्नाट अशी ही भाजी बनवून तयार होते. इथे आपले मशरूम पण याच्यामध्ये घालून झाले. आता मशरूम आणि मसाले दोन ते तीन मिनिटं छान आपल्याला परतून घ्यायचे आहेत, म्हणजे पूर्ण मसाले आपले मशरूमसोबत छान शिजले की भाजीला चव छान येते. मशरूम शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे अगदी झटपट ही भाजी बनवून तयार होते. थोडंसं आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं, थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि जर वाटत असेल तर थोडंसं आणखीन याच्यामध्ये मीठसुद्धा घालून घ्यायचं, म्हणजे आपली भाजी एकदम परफेक्ट अशी बनवून तयार होते. तरी ते मी थोडंसं याच्यामध्ये वरतून पाणी घालते आणि व्यवस्थित याला मिक्स करून घेणार आहे. परत झाकण ठेवून आपल्याला दोन मिनिटं ही भाजी शिजवून घ्यायची आहे.
आणि तुम्ही इथे पाहू शकता मी झाकण ठेवून याला छान असं शिजवून घेतलेलं आहे. तर दोन मिनिटानंतर ही भाजी अतिशय मस्त अशी दिसायला दिसते आणि चवीलासुद्धा तेवढीच छान अशी ही लागते. अशा पद्धतीने सकाळच्या घाईमध्ये तुम्ही एकदा ही झटपट मशरूमची भाजी बनवून पहा आणि कशी काय झाली आहे ती कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. इथे पाहू शकता ग्रेव्ही आपली मस्त अशी बनवून तयार झालेली आहे, रंग पण छान आलेला आहे. आणि तुम्ही जर कांदा आणि टोमॅटो मिक्सरच्या जारमध्ये वाटून घेतला ना तर आणखीनच याला कन्सिस्टन्सी मस्त अशी येते. तर आपली इथे भाजी तर बनवून तयार झालेली आहे आणि सर्व केल्यानंतर तुम्हाला ती लक्षात येईल त्याचा रंग आणि दिसायला पण अतिशय भन्नाट दिसत होती. तर मंडळी पाहू शकता रंग किती छान आलेला आहे. तर आजची रेसिपीसुद्धा इथे बनवून तयार झालेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.